नमस्कार मित्रांनो, मी निसर्गमित्र देवीदास थोरात आणि आज आपल्याला पुन्हा एकदा एका रानभाजीविषयी या ठिकाणी माहिती देणार आहेत. आजच्या पिढीला आणि उद्याच्या पिढीला हे माहिती असावं आणि या रानभाज्याचं असेल, वनस्पती असेल, यांचं जपणूक व्हावं आणि आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहे या उद्देशानं आपल्याला या ठिकाणी सांगत आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही भाजी पाहिल्यानंतर जुन्या मंडळीला लक्षात आला असेल, परंतु आजच्या पिढीला लक्षात येणार नाही. तर मित्रांनो, ही फांदाची भाजी आहे आणि सर्वजण पावसाळ्यामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर याला पाणी असतात आणि खूप आवडीने या ठिकाणी खात असतात. तर हे फांदाची भाजी या ठिकाणी जाळ्या असतात, आपल्याला नदी नाले किंवा ओढा असतील तर त्या ठिकाणी अशा प्रकारे ज्या जाळ्या असतात तर त्या जाळीवर हे वेली त्यांच्या आधारावर या ठिकाणी येत असते. तर हे फांदाची भाजी या ठिकाणी जुने मंडळी खात होते आणि डोकेदुखी असेल किंवा खोकला असेल, त्याचबरोबर त्वचेचे काही आजार असतील त्यासाठी खूप उपयुक्त आहे किंवा कंबरदुखी असेल, सांधेदुखी असेल त्याच्यासाठी देखील हे उपयुक्त आहे. त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावर पुरळ येत असतील तर त्यासाठी याचा पाला जर आपण लावला, रस जर लावला तर बऱ्यापैकी आराम मिळतो, असं देखील या ठिकाणी माहिती गुगलवर या ठिकाणी आहेत, त्या माध्यमातून आपल्याला सांगत आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर याचे जुने मंडळी जे आहेत तर मुंडकाळे करून खातात, काही पराठे देखील करून खातात, काही चटणी खातात. मित्रांनो, अतिशय चविष्ट भाजी, मी तर म्हणतो जगातली सर्वात चविष्ट आणि सुंदर भाजी जर कुठली असेल तर त्या रानभाज्या आहे. मग त्यामध्ये फांदाची भाजी असेल, पोथीचे पानं असेल, गावरान शेवगा असेल, गावरान हदगा असेल, त्यानंतर मुरमुटीची भाजी असेल, तरोट्याची भाजी असतील, तांदूळ कुरणाची भाजी असतील, आपल्या शेतामध्ये आहेत. तर मोठ्या प्रमाणावर याच्या आपण भाजीचा स्वाद घेतला पाहिजे तरच, कारण पूर्वीचे लोक ही भाजी खात होते म्हणून 100 ते 125 आयुष्य या ठिकाणी वर्ष जगत होते. आताची पिढी 50 वर्षाच्या वर जगत नाही असं स्वतःहूनच बोलून जातात. त्याचं कारण आहेत आपलं आरोग्य या ठिकाणी चांगलं नाही, आपण मोठ्या प्रमाणावर हे खाल्लं पाहिजे, हा माझा शुद्ध हेतू आहे. कोणी लाईक फॉलो करण्यासाठी नाही, तर नक्कीच आपण या भाजीचा स्वाद घ्यावा, हाच माझा उद्देश आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दाखवत आहे तर आपट्याचे पानं किंवा याचे सोन्याच्या झाडाचे पानं असतात, आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. दरवर्षी दसऱ्याला मग त्याच झाडासारखं याचे पानाचा आकार आहेत, आपण बघू शकता की याचा आकार देखील तसा आहे आणि खूप चविष्ट या ठिकाणी आहे. तर याची ओळख अशी आहे. मित्रांनो, जरूर आपण या फांदाच्या भाजीचा स्वाद घ्यावा, आरोग्यासाठी चांगला आहे. कारण कुठलीही फवारणी नाही, कुठलीही औषधी नाही, नैसर्गिकरित्या या सृष्टीमध्ये निर्माण झालेली आणि उगवण शक्ती असलेल्या सुंदर अशा रानभाज्या या ठिकाणी आहेत. आपण प्रत्येकाने याचा स्वाद घ्यावा एवढंच आपल्याला या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.